अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र कालचा तीस हजार घरांचा प्रकल्प हा आडम मास्तर यांच्या मेहनतीचा प्रकल्प होता आणि विधायक काम करणाऱ्या लोकांना प्रोत्साहित करण्याची भूमिका आहे पंधरा हजार घरं करण्यात आली पन्नास ते साठ हजार लोक त्या घरासाठी त्या सोहळ्याला आले पण ही आमची लोकप्रियता आहे असं समजू नये तरुणांमधली असलेली बेरोजगारी आणि महागाई संदर्भात ओझरता उल्लेख मोदींनी केला असता तर बरं झालं असतं प्रधानमंत्री मुख्यमंत्री पालकमंत्री यांना सोलापूर शहर आणि जिल्ह्यासाठीचे काही प्रश्न आहेत सोलापूर औद्योगिक नगरी होती त्यासाठी नवे उद्योग उभं करण्याची गरज आहे औद्योगिककरणामध्ये नीट लक्ष देण्याची गरज आहे सोलापुरात कामगारांची संख्या प्रचंड आहे इथे प्रधानमंत्री मुख्यमंत्री अनेक मंत्री आले इथल्या लोकांच्या भवितव्यासाठी काही परिणाम झाला नाही अनिल देशमुख संजय राऊत यांनाही ईडीची नोटीस आली अनिल देशमुख यांना सहा महिने आठ ठेवून नंतर सोडण्यात आलं कोर्टाने त्यांची सुटका केली संजय राऊत यांनी काही लिहिलं असेल तर त्याचा राग म्हणून आत टाकलं ईडीचा वापर हत्यार म्हणून विरोधकांसाठी होतोय मलाही नोटीस आलेली जर आठवडे एखादी तरी बातमी तुम्ही त्या संदर्भात छापता सत्तेचा गैरवापर करून त्यांच्या विचारांशी सहमत नसलेल्यांना नावमित करायचं चालू आहे रोहितला नोटीस आली यात चिंता करण्याचं कारण नाही नरसिंहरावांच्या काळात मनमोहन सिंग यांच्या काळात असं चित्र नव्हतं इंडिया आघाडीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसकडून जयंत पाटील आणि जितेंद्र आव्हाड आहेत शेकाब डावे प्रकाश आंबेडकर यांच्याशी माझं बोलणं झालंय त्यांना आमच्याकडे आणण्याचा विचार पक्का आहे आघाडीची बिघाडी होईल असं काही आम्ही होऊ देणार नाही झारंगी पाटलांना दिलेले आश्वासन पाळलेले नाहीत जैन पाटील आणि जितेंद्र आव्हाड जितेंद्र आवाज आणि जैन पाटील हे आमच्याकडून काँग्रेसकडनं अक्षरभराव चव्हाण आणि नाना फटोले आहेत शिवसेनेच्याकडून हे जे राहुल साहेब संजय ते आहेत आणि आमची अशी इच्छा आहे आणि त्याचे आम्ही असतात केली की आम्ही त्याच्यामध्ये जाव्यांनाही सगळ्या घेणार आहोत उदाहरणार्थ सत्तरी कामपत्र किंवा याचा जाहीर कम्युनिस्ट आणि त्याच्याबरोबर ही जी वंचित हे संघटना आहे प्रकाश आंबेडकर त्यांचं नेतृत्व राखायचं त्यांच्याशी सुद्धा माधव भरणं झाले त्यांच्याशी उद्धव ठाकरेंशी भरणं झाले आणि त्यांनाही घेण्याच्या संबंधीचा विचार आमचा फक्त लवकरच त्या संबंधीचा आमचे निर्णय घेईल आणि या सगळ्या सहभागच्या वतीनं उद्या त्याला उमेदवार उभं करण्याची कल्पना आमच्या सगळ्यांची साधारणतः जी चर्चा आम्ही लोकांनी केली ती त्या चर्चेत नाही आहे पण जे आमच्या सरकारने मला देखिंग केलं की आजच्या वगैरे जागा आहे अठ्ठेचाळीसच्या ठिकाणी जवळ पस्तीस छत्तीसवर एक होत आहे आणि बाकी चर्चा त्यांची चालू होईल काय नक्की पद्धतीचं राजकारण सुरू आहे कारण आधी तुम्हाला आली नंतर आता आली रोहितदा अनेकांना असं आहे की अनिल देशमुखांना संपादक संजय राऊत यांना त्याचिकायची असेल तसं आम्ही निश्चुकांच्या आरोप काय होता एका शिक्षण संस्थेला देणगी घेतली त्याची संघटनेत होती चौकशी केल्याच्या नंतर त्यांनी चुगण्यात टाक त्यांना सहा महिने आतात की त्याच्यानंतर त्यावेळेची केस कोर्टात गेली हो आणि कोर्टाने त्याची छाननी केली तर त्यावेळी लक्षात आलं की त्या शिक्षण संस्थेला एकाने त्याची भन्नासा काही कृती देणगेली आहे काय शंभर कृती आणि शेवटी कोर्टाने ताशेर वाढून त्यांची सुटका केली पण त्याच्यासाठी जो माणूस गृहमंत्री असतात त्याला सहा महिने आज जावं लागलं तीच रोज संजय राऊतांची तुम्ही कुणी काही लिहिलं असेल तर त्याचा राग हा तरी कुणाचं तरी लांता माजतायची Düşünse de, şu uçağı çay kazıp fırın. Çayın açıcı kalıyor, açıcı. Açık için hiç bir şey duramayın. Yani, işe bakıyor. Bu, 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 अशा अनेकांना नृत्य छान तुम्ही हल्ली जर द्यायला एखादी तरी वाचले तुम्ही थांबता की खादा विचारे नावाचे एक आमदार त्यांच्याकडे त्यांच्याकडेही झालं आणि याचा अर्थ एकच आहे की सत्तेचा पुरेखूल वेगळा करून त्यांच्या विचाराशी सहमत नसलेल्या घटकानं ज्ञानाच्या माध्यमानं ना उमेद करायचं दहशत निर्माण करायची हा हत्याचारा सत्ता झाली पक्षाचा काही कर आणि त्याच्यातूनच जी काही नोटीस आली असेल ती नृत्य शासन झाली दुसरं आली आणि त्याची काही चिंता पुढची भूमिका कशा पद्धतीने कशा पद्धतीने सामोरं जाणार आहे पक्ष म्हणून रोहितदा प्रश्न असे प्रश्न एक तर रोहित दादांचा सगळ्यांचं आहे की ज्यांचे नक्की आहे पण त्याच्यावर इतरांचा आहे आणि याच्यासाठी शेवटी कोणतंच लढणं अस्तित्षेत ही भूमिका आमच्याकडनं केली जाईल आणि जाते साहेब खरंतर साहेब आज दोन दिवसाच्या सोलापूर दौऱ्यावर आहात खरंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी काल सोलापूर गेले आज आपण आहात काय एकंदरीत सोलापूर दौऱ्याची आहे तर मी इथं माझ्या पक्षाच्या मेळाव्यासाठी आलो काल प्रधानमंत्री इथं होते आणि साजरिकेत आम्हाला सगळ्यांना उत्सुक ते काय भूमिका घेतात काय भूमिका मांडतात या पतंगाचं उद्घाटन त्यांनी केलं माझ्या मते वाचल्या सगळ्या वाचल्या तुम्ही दिल्या या फक्त शंभर टक्केचे नाही आणि ते आजच नाही अनेक वर्ष त्यांचा हा कार्यक्रम होता पहिला तफा दुसरा तफा न तिसरा तफा तिसरा टप्पा आणि सामान्य माणसाला विशेषतः कष्टकऱ्यांना विजी कामगारांना स्वतःच्या मालकीचा निवारा हा देण्याच्यासाठी गेले अनेक वर्ष आराम असत हे सातत्यानं होई शकत एकांचा हा प्रकल्प हा त्यांच्या विहनतीचा प्रकल्प मला असं वाटत होतं की ठीक आहे राजकारणामध्ये पक्ष वेगळे असतात विचारधारा वेगळी असते पण विधायक काम काही वेगळी असतात हे विधायक काम असतं आणि विधायक काम करणाऱ्या व्यक्तीच्या संबंधी प्रधानमंत्री चार सौदा जो चागे बढ़ने प्रोत्साहित शोभन दिखा प्रत्येक है, कम्युनिस्टर से ऊर्जा कम्युनिस्टर से जर कुछ विधायक काम लो करना लोकान प्रोत्साहित करना की जी भूमिका है तो तीन ये बढ़ाए आणि ही काही गोष्ट थांबली झाली त्याच्याशिवाय एक रोज स्थानिक झाली हजारो लोक त्या ठिकाणी आले साहजिक साहिकच आहे की समजा किती घर दहा हजार हजार झालं एका घराचे तीन लोक झाले आले कारण घर हा आयुष्याचा ठेवा आहे त्यामुळे तीन किंवा चार लोक झाले तरी पन्नास साठ हजार लोक हे त्या ठिकाणी होते आणि त्यामुळे एवढे लोक जमले ऐसा यह आमसी लोकप्रियता है अस समझ भूमिका घे कि एक ची बची माँ अच्छा लगा कि प्रधानमंत्री भावनाशी हा व्यक्तिगत प्रश्न है अशा प्रकार का निवारा ल आनंद झाला असता असं त्यांनी या ठिकाणी स्पष्ट केलेलं दिसते पण त्याच्यावर मी काही भाष्य करू इच्छित एका बाजूला निवारा सु देण्याच्यासाठी ज्यांनी कष्ट केले होते याचा विचारायची आवश्यकता होती दुसऱ्या बाजूला आज या देशाच्या सर्वसामान्य लोकांच्यासमोर विशेषतः तरुणा योग्य आहेत त्यांच्यातर्फे मी वेकारे सामान्य माणसाच्या कुटुंबचा ठरणारी महागाई या दोन प्रश्नाच्या संबंधी कुठेतरी ऊर्जाचा उल्लेख त्यांनी केला असता तर मला असं वाटतं की ते अधिक योग्य झालं असतं पण ते प्रश्न न न मानता त्याच्यावर भाष्य न करता भावना सोडण्याची भूमिका हा भूमिकासण्याच्याकडून एका बाजूला लोकांना नेण्याची कामगिरी याचं झालेली दिसते तर ठीक आहे आणि तिथं मुद्दा माझ्या दृष्टीनं अतिशय महत्वाचा जो राहून घ्यावा असं वाटतं मुख्यमंत्री होते नाही तर या दोघांच्या सह सोलापूर शहर सोलापूर जिल्हा याचे काही प्रश्न नाही विशेषतः औद्योगिकरणाच्यासाठी इथं अधिक व्यक्त केलं आता आमचे काही सरकारी इथं बसलेत की आज ते आय टीचं या ठिकाणी काही केंद्र करता येईल का यासाठी वेळेस प्रयत्न करतो मला असं आहे कदाचित एखाद्या वाहिण्यात किंवा दीड वाहिन्यात एक आय टीच्या संबंधीचं लहानसं सेंटर या ठिकाणी सुरू होईल आणि त्याचे प्रयत्न त्यांनी फुल रटीने एक चांगली कंपनी इथे यायची मला शक्यता दिसते प्रधानमंत्री मुख्यमंत्री पालकमंत्री यांची ही जबाबदारी आहे की सोलापूर हे एकेकाच्या औद्योगिक नगरी कष्टकऱ्यांची नगरी आज इतका जुन्या काळाच्या ज्या नीज होत्या त्या सगळ्या बंद झाले आहे नवीन काहीतरी उभं करायची गरज आहे आज पुण्यासारख्या ठिकाणी चाळीस पन्नास हजार तरुण सोलापूर त्या ठिकाणी कामं आहेत एवढ्या वर्षाखाला तर नाही सोलापूरच्या बाहेर कामाच्यासाठी जावं लागतं आहे मला असं वाटतं की त्या औद्योगिक विकासाच्यामध्ये अधिक लक्ष देण्याची आवश्यकता आहे इथं औद्योगिक विकासाला त्या औद्योग क्षेत्रात काम करणारे कष्ट करणारे कामगार लागतात इतर कामगारांची सारख्या प्रचंड त्याची काही कमतरता नाही म्हणून त्याच्यामध्ये लक्ष अधिक द्यायची आवश्यकता होती पण त्याही प्रश्ना करत तरी मग नाही त्यावेळे काही प्रधानमंत्री आले मुख्यमंत्री आले अनेक मंत्री आले आणि गेले त्याचा इतर महिलाच्यासाठी फायदामध्ये काय